कार बहिणीनो भावानो, बघा एका ताईनं कमेंट केली या, जावच्या जीवनात काय चालू आहे आणि तुझं काय चालू आहे. तिनंच चॅनल काढून दिलाय आणि चॅनल काढून दिलाय ती दिलाय आणि तुझं आपलं व्हिडिओ काढून टाकाय चालू आहे. एवढी म्हणजे त्यांच्या जीवनात अडचणी चालू आहे त्या, मी काय एवढी स्वार्थी नाही. आता आता झालं त्यांच्या घरापुढं बघा, हीच घर ताईचं, त्यांच्या घरापुढं कुणी लिंबू टाकलं, ती माणसं वाईट प्रवृत्तीची असतील म्हणून त्यांनी ते त्यांच्या दारात टाकलं. त्यावेळेस मी तिथंच होती, ताईनं मला पण दाखवलं हो जो ते आपल्या दारात कसं लिंबू टाकले म्हणून. मग आपण मार्ग काढू म्हणले त्यातनं काय तर करू. ही अशी असते ती माणसं बघा वाईट, दुसऱ्याचं चांगलं झालेलं चांगलं चाललेलं बघवत नाही माणसासनी. मग ही अशा काय तर खोड्या करायच्या. माझं पण सांगणं आहे बरं का त्यांना, मनगटाला धरून भांडावं माणसानं, पण ह्या आतनं खोड्या करणं चुकीचं आहे बरं का. कळाय पाहिजे माणसाला, इतकं वाईट पण वागू नये की जेणेकरून पाक खरंच लय अवघड आहे सांगणं सुद्धा बरं का. ताईनं मला दिला चॅनल काढून, ताई पण काय म्हणल्या, वाईट माणसं आहे ती, वाईट कृती करते ती, म्हणून त्यांच्यासाठी आपण का खचायचं, आपण का राहायचं. तू काढ म्हणले व्हिडिओ टाकत जा, आपण काय तर करूच म्हणले ह्याच्यातनं. पण सांगते बरं का, त्या लिंबामुळं लय हानी झाली, त्यांच्या दारात टाकलं म्हणून तसं पण काय नाही बरं का. आता बघा दादूला पण कुत्रं चावलेलं, ताईची तर कंबर दुखते ती दुखते, पण त्यांचा गुडघा पण सुजला. ओंकारला ओंकारचा पण हात सुजला होता बघा, करंगळी त्याची मुरपल्यानं ती तसं झालं. होतं. हळद हळद लावण्याचा सल्लासुद्धा मीच दिलता बघा. मग म्हणलं ताई जरा त्याला हळद लावा म्हणजे त्याला बरं वाटेल. ही सगळं मला माहीत असतं व, पण तुम्हाला काय माहीत असतं का त्यातलं? या अशा कमेंट करून आम्हाला पण नाराज करणं ही चुकीच आहे तुमचं सुद्धा. हां, जावा जावात आमच्या खरंच प्रेम आहे बरं का. एकत्र कुटुंब नसलं म्हणून काय झालं, म्हणजे माझं बघा तिकडं घर आहे आणि ही ताईचं घर आहे. एकत्र असल्यावरच भावना कळते त्यांना, असं वाईल वाईल असल्यावर कळत नाही ते, असं नसतं. त्यांच्या सुखात नाही तर दुःखात सुद्धा मी सामील असते. हो का, सगळं दाखवलं सांगितलं तरच असतं, असं नसतं. ताई कुठं बाहेर गावी जाऊ द्या, आता पण त्या बाहेर गेले त्या बघा शेळीला वैरण टाकायला ती म्हणून आलती मी. आज काय ऊन नाही त्यामुळं सावलीला बांधायला सांगितली होती, पण ऊन नसल्यामुळं हाया दावणीला येते गुरं, म्हणजे गुरं म्हणजे रिडकून ती.
माणसाने विचार करून बोलावं, परत नंतर बोलून विचार करणं काय बरोबर नाही बघा. ताई कुठं बाहेर चालल्या, आज पण त्या बाहेर गेले त्या बघा. एक दिवशी असंच बाहेर जाताना त्यांनी मला काय बोलल्या नाही, त्या तशाच गेल्या. मग ओंकार आणि दादू घरी होता. मग त्यांनी काय मला सांगितलं नाही की जनावराकडं बघ, पोरासनी ध्यान ठेवू, कुठं की जातेली, खेळतेली, पडतेली. मग मी आल्याला लगेच विचारलं, म्हणजे मी काय बोललीच नाही, त्यांनी लगेच ओळखलं ज्योती गप गप आहे काय तर आहे. तर आल्या माझ्याकडं, मला म्हणल्या तू आज गप आहे काय झालं या? तर मला मी पण म्हणलं, मी पण काय गप बसली नाही, माझं पण गुण तुम्हाला सांगते मी. तर मी पण म्हणलं ताई तुम्ही जर ते बारीनं बाहेर जाताना मला म्हणता की घराकडं लक्ष ठेवू, पोरांकडं लक्ष ठेवू, जनावर आहे ती सुटतेली, कुणा तर धान्यात जातेली, मग ह्या वेळेस तुम्ही असं का म्हणला नाही? का माझ्याकडून काय चूक झाली का? मी तुमचं काम ऐकलं नाही किंवा सांगितलेलं ऐकलं नाही, असं काय झालं आहे का? तर नाही झालं, पण मी पण गडबडीत होती म्हणून मी तशी गेली म्हणल्या. फोन आला अचानक त्यामुळं गेलती, तुला सांगायला ती तेवढा टाईम नव्हता माझ्याकडं, ती त्यांनी मला सांगितलं नव्हतं आणि मला ती काय माहीत नव्हतं, त्यामुळं असं गैरसमज झालं होतं. परत त्या आल्यावर बोलल्यावर मी बोलली, लगेच त्या कारणाचं समाधान झालं बघा. त्यांनी पण सांगितलं, मग मला पण बरं वाटलं, मग असं काय नव्हतं. ही अशा काय काय लहान गोष्टी असते त्या बघा. माहीत आहे त्यांच्या कार्यक्रमामध्ये मी असते, एकत्र आम्ही दोघे असतोच. आता लोटवाडीची यात्रा केली मध्ये, जत्रा सॉरी यात्रा म्हणली, जत्रा केली तर त्याच्यामध्ये आम्ही दोघी तुम्हाला दिसलोच, भाजी बनवताना म्हणा, भाकरी करताना. आता मी तुम्हाला माहीतच आहे, म्हणजे बोकडाचं मटण खात नव्हती, तर ताईनं चिकन माझ्यासाठी आणायला लावलं. मग त्यातनं एवढ्या कार्यक्रमातनं एवढ्या पाहुण्यातनं ती त्यांनी माझा विचार केला. मग माझ्याबद्दलचं त्यांच्याबद्दल प्रेम असल्याशिवाय त्यांनी तसं केलं असेल का सांगा बरं? एका लहान मुलीने मला त्यांनी जपलंय बघा. त्या पण मला भांडते, त्या मी पण त्यांना भांडते, पण प्रेम कुठं गेलंय का? जावा जावाय म्हणल्यावर भांडणं तर होतच असते ती बघा. पण असं नाही की पूर्ण दुर्लक्ष आहे, तसं नसतं. तुम्हाला सांगते, माझ्याकडून एखादी चूक होऊ द्या, मला येऊन समजून सांगणार, असं करत जाऊ नको, तसं करत जा, सकाळी लवकर उठत जा. आणि आहे तर घरी दोन पोरं आणि आम्हीच आहे घरी. मग होय होय पोरासनी घेऊन गुरं तेवढी रानात बांधली ती पाणी पाजाय जावा त्यांच्या संग तेवढं हो.
हा. होय होय.
अहो आमचं कसं असतं माहीत आहे का, त्या नसू द्या किंवा दोघं पण नसू द्या, तर आम्ही त्यांना मदत करतो. ते आम्हाला सांग तुम्ही असं बोलता.